श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या आहे शनिवार आणि उद्याच्या शनिवारी आलेली आहे शनि अमावस्या. सकाळीच उंबरठ्यावरती तुम्हाला एक वस्तू टाकायची आहे ज्याच्यामुळे तुमचं सात पिढ्यांचं दारिद्र्य, संकट, अडचणी, करणी बाधा दूर होणार आहेत. तर बघा नक्की काय करायचं आहे, कसं करायचं आहे ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा उद्याचा वार जो आहे तो शनिवार आणि अमावस्या आलेली आहे. अमावस्या आज संध्याकाळपासूनच सुरू होते, पण उदयतिथीनुसार अमावस्या उद्या आहे आणि त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्या की अमावस्या तिथी जी असते ती काही तांत्रिक क्रिया करण्यासाठी खूप चांगली मानली जाते. त्याचबरोबर तुम्ही ज्या काही सेवा करतात तर त्या सेवासुद्धा या अमावस्येच्या दिवशी फलित ठरत असतात. तर त्याच्यामुळे तुम्ही काही चांगल्या सेवा ज्या आहेत त्यासुद्धा करू शकतात. त्याचबरोबर छोटे मोठे उपायसुद्धा करू शकतात. कुणाचीही नजर लागू नये म्हणून काय करायचं हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. तर बघा शनि अमावस्या जी आहे तिला विशेष महत्त्व आहे. शनिदेवतेला ही अमावस्या जी आहे ती समर्पित असते. त्याचबरोबर अमावस्या तिथी जी आहे ती पितरांनासुद्धा समर्पित असते आणि त्याच्यामुळे अमावस्या तिथीला आपल्याला पित्र पि आपले पि पित्र जे आहेत, आपले पूर्वज जे आहेत ते आपल्यावरती प्रसन्न व्हावे, त्यांनी आपल्याला शुभाशीर्वाद द्यावेत यासाठी पितरांचं पूजन आपल्याला करावं लागतं. म्हणजे काय करायचं आहे की पितरांची आपण आठवण काढायची आहे, त्यांच्यासाठी कुठे दिवा प्रज्वलित करायचा आहे, कुठे काही काही गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या आहेत ते मी तुम्हाला सांगते. तर बघा सगळ्यात अगोदर सकाळीच उंबरठ्यावरती काय करायचं आहे हे जाणून घेऊया. सकाळी उठायचं आहे आपल्याला, आंघोळ करायची आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलात तरीसुद्धा चालेल, कारण ब्रह्ममुहूर्तावरती तुम्ही जे काही चांगली कामं करता तर त्यांचं फळ जे आहे ते अधिकाधिक आपल्याला मिळतं. तुम्ही सेवेला बसा किंवा मग तुम्ही आंघोळ करून एक चांगलं वातावरण जे आहे ते आपल्या घरामध्ये निर्माण करू शकतात. आपलं मुख्य द्वार जो आहे तो स्वच्छ करू शकतात. अमावस्या तिथी असली की आपल्याला आपली घरातली सर्व ज जाळी जळमटं जी आहेत ती स्वच्छ करायची असतात आणि त्याचबरोबर सर्व काढून टाकल्यानंतर आपलं दारिद्र्य जातं असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच तुमच्या घरामध्ये ज्या काही वाईट गोष्टी असतील किंवा खराब झालेली उपकरणं असतील, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू असतील तर त्यांना सर्वात प्रथम अमावस्येला तुम्हाला बाहेर काढायचं आहे. शनिवारचा दिवस आहे, शनि अमावस्या आहे, या दिवशी तुम्ही तुमच्या घरातील ज्या पण गोष्टी आहेत ज्या तुम्हाला नाही ठेवायच्या तर त्या गोष्टी, चप्पल्स म्हणा किंवा इतरही काही इलेक्ट्रॉनिक्स उपकरणं जी खराब झालेली आहे, कपडे म्हणा, या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही घरातून बाहेर काढू शकता. आता सकाळी सकाळी उठल्यानंतर काय करायचं, आंघोळ करायची. आंघोळ झाल्यानंतर सर्वात पहिलं हे काम करायचं आहे, मुख्यद्वाराजवळ यायचं आहे. एक तांब्याभर पाणी घ्या. मोठा द्वार असेल किंवा मोठा मोठी जागा असेल तर अशा वेळी तुम्ही अगदी बादली भरून पाणी घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि हे पाणी जे आहे ते तुम्हाला मुख्यद्वारावरती शिंपडायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की हे शिंपडल्यामुळे काय होतं, तर बघा पितृलोकामध्ये पूर्वजां आपले पूर्वज जे आहे ते कुठे असतात? पितृलोकामध्ये. आणि पितृलोकामध्ये पाण्याची फार कमतरता आहे आणि याच कारणामुळे आपल्याला काय करायचं आहे की आपले पितृ जे आहेत ते तृप्त होण्यासाठी आपल्याला त्यांना पाणी द्यायचं आहे. तुम्ही जर फ्लॅट सिस्टममध्ये राहत असाल, अगदी छोटंसं तुमचं बाहेरची जागा जी आहे ती अगदी छोटीशी आहे, तरी पण तुमचा उंबरठा जिथे आहे तर तिथे आपले पूर्वज जे आहेत ते रात्रभर थांबलेले असतात. म्हणजे आपले पितृ जे आहेत ते रात्रभर थांबलेले असतात आणि म्हणून त्यांना ते तांब्याने आपण थोडंफार पाणी जे आहे ते शिंपडायचं आहे किंवा त्या ओट्यावरती ओतायचं आहे, बाहेर आपला उंबरठा जो आहे त्याच्यावरती ओटाय ओतायचं आहे. याच्यामुळे काय होतं, आपले पितृ जे आहेत ते तृप्त होतात, आपल्याला शुभाशीर्वाद देतात आणि पितरांचे म्हणजे पूर्वजांचे आशीर्वाद जेव्हा आपल्याला प्राप्त होतात तेव्हा आपल्या घरातील ज्या काही वाईट शक्ती आहे त्या निघून जातात. आपल्याला ज्या काही अडचणी येत असतात तर त्या अडचणी येणं बंद होतं, संकट आपल्या आयुष्यामध्ये राहत नाही. दारिद्र्य असेल किंवा मग इतर काही गोष्टी असतील, तुम्ही कोणत्याही कामाला जात असाल आणि ते काम जर तुमचं होत नसेल, अशा अडचणी तुम्हाला कधी येतात? जेव्हा तुमच्या घरामध्ये पितृदोष असतो त्यावेळी. मग हा पितृदोष घालवायचा असेल तर मुख्य द्वारावरती हे काम तुम्ही रोज केलं तरीसुद्धा चालेल, पण उद्याच्या दिवशी अमावस्या आहे, अमावस्या तिथीला हे आवर्जून आपल्याला करायचंच आहे. तर हे झालं पहिलं काम जे आपल्याला करायचं आहे. त्याच्यानंतर काही वेळानंतर आपल्याला जे पाणी आपण ओतलेलं होतं तर ते तुम्हाला पुसून घ्यायचं आहे. जर जमीन असेल तर मग प्रश्न नाही की तो ते पाणी जे आहे ते सुकून जाईल, पण तुम्ही जर फ्लॅट सिस्टममध्ये राहत असाल तर तुम्हाला ते पुसून घ्यायचं आहे थोड्या वेळाने. त्याच्यानंतर आपला जो उंबरठा आहे त्याला आपल्याला हळदीचं लेपन जे आहे ते करायचं आहे. हळदीच्या लेपनाने कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. मुख्य द्वारावरती तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपल्या दरवाजाच्या उजव्या बाजूला आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला शक्य असेल तर काळे तीळ टाकायचे आहे, नसेल तर हरकत नाही, किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा जो आहे तो तुम्ही लावू शकता. त्याचबरोबर रांगोळी काढायची आहे, आपलं घर जे आहे ते सुशोभित करायचं आहे. मुख्यद्वारावरती आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरणसुद्धा लावायचं आहे. का बरं लावायचं? आंब्याच्या पानांचं तोरण जे आहे ते सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक आहे, शुभतेचं प्रतीक आहे, मांगल्याचं प्रतीक आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही असं तोरण जर तुमच्या मुख्यद्वारावरती लावाल तर सर्व गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्या घरामध्ये शुभ होतील. तुम्हाला देवी लक्ष्मीचे, माता लक्ष्मीचे शुभाशीर्वाद प्राप्त होण्यास मदत होईल. त्याचबरोबर जे कोणी व्यक्ती तुमच्या घराकडे बघेल तर त्या व्यक्तीची वाईट दृष्टी जी आहे ती तुमच्या घरावरती पडणार नाही. कोणत्याही प्रकारची वाईट बाधा जी आहे ती तुमच्या घरावरती येणार नाही. त्याचबरोबर आपल्या मुख्यद्वारावरती आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे आणि एक ओम काढायचा आहे. स्वस्तिक जे आहे ते हळदीने काढा, ओम जो आहे तो कुंकवाने काढा किंवा हळद कुंकू मिक्स करून एकत्रितरित्या तुम्ही स्वस्तिक आणि ओम काढू शकता. आता ही शुभचिन्ह जेव्हा तुम्ही मुख्यद्वारावरती काढता तर त्यावेळी सर्व नकारात्मक ऊर्जा जी आहे ती बाहेर राहते, कारण जिथे शुभचिन्हे असतात तिथे कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती येत नाही. त्याचबरोबर तुम्ही जेव्हा रांगोळी काढता तर लक्ष्मीची पावलं आवर्जून आपल्याला काढायची आहे. तुमच्याकडे असा रांगोळीचा साचा असेल की ज्याच्यामध्ये सर्व प्रकारची चिन्ह जी आहे ती असतील तर मग तशी रांगोळीसुद्धा काढू शकता. लक्ष्मीची पावलं जी आहे ती मुख्यद्वाराच्या दोन्ही बाजूंना काढायची आहे. त्याच्यावरती हळद कुंकू जे आहे ते अर्पण करायचं आहे आणि मुख्यद्वारावरती आपल्याला एक दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. उंबरठ्याचं पूजन करायचं आहे. आपला द्वार जो आहे तो स्वच्छ आणि लखलखीत आपल्याला या दिवशी आवर्जून ठेवायचा आहे, कारण या दिवशी कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा घरामध्ये शिरू नये म्हणून तुम्हाला हे करायचं आहे. त्याचबरोबर कोहळा मिळतो, तर कोहळा जर तुमच्या घरामध्ये असेल तर कोणत्याही प्रकारची नकारात्मकता तुमच्या घरामध्ये शिरणार नाही आणि म्हणूनच तुम्ही शनी अमावस्येच्या दिवशी कोहळा जो आहे तो तुमच्या मुख्यद्वारावरती लावायचा आहे. आणि जर तुमच्याकडे ऑलरेडी कोहळा लावलेला असेल तर तो कोहळा तुम्हाला शनी अमावस्येच्या निमित्ताने बदलून टाकायचा आहे, जेणेकरून नवीन कोहळा लावल्याने काय होईल, जो नवीन कोहळा असतो तो सर्व नकारात्मक ऊर्जा जो आहे तर ती शोषून घेईल. आपण कधी कोहळा लावतो? प्रत्येक अमावस्येला आपण आप आपल्या मुख्यद्वारावरती कोहळा लावू शकतो, पण आता तुम्ही कंटिन्यू लावत आहात आणि तुम्हाला बदलायचं असेल तर सोमवती अमावस्या, शनि अमावस्या या दोन्ही अमावस्या खूप महत्त्वाच्या असतात. यावेळी तुम्ही कोहळा जो आहे तो मुख्यद्वारावरती नक्की लावा आणि असेल पहिल्यापासून तर तो तुम्ही चेंज करा. कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये प्रवेशच करू शकत नाही. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.